<tutna> प्रमाद भोपळा या नाटकाचा शुभारंभ शुक्रवारी एकवीस तारीख शिवाजी मंदिर येथे साडे वाजता फुटणार आहे दुसरा भोपळा कधी फुटणार आहे बावीस नोव्हेंबर दुपारी चार वाजता कालिदास मुलीन नाट्यगृह म्हणून तिसरा भोपळा कधी फुटणार आहे तेवीस नोव्हेंबर दुपारी एक वाजता बालगंधर्व पुणे आणि चौथा पण तेवीस नोव्हेंबरलाच लाच आहे पण संध्याकाळी सव्वा सहा वाजता निळू फुले नाट्यगृह सांगवी तेव्हा सगळ्यांनी जरूर या सगळ्यांनी नक्की प्रयोगाला सगळ्यांनी नक्की या तेव्हा सगळ्यांनी नक्की